राम राम मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. चला तर मग आज आहे बोरनान. आपण जाणार आहोत बोरनानच्या कार्यक्रमाला. आता संक्रांतीचा मोसम चालू आहे, हळदी कुंकवाची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे मैत्रिणींसोबत गप्पा मारणे, मजा करणे हे तर चालूच झालं आहे तुमच्याकडे पण, बरोबर ना? रस्त्याने जातानासुद्धा आम्ही गाडीमध्ये फोटो काढायचा चान्स सोडत नाही, तुम्ही पण सोडत नसाल, बरोबर? घराच्या बाहेर पडायचं म्हणजे घरातल्या सगळ्या गोष्टी आवरूनच घरातल्या बाईला बाहेर पडावं लागतं, परंतु ती अगदी त्या गोष्टी जोमानं करते, आनंदानं करते, स्वतःला वेळ देते आणि मैत्रिणींसोबतसुद्धा ती अगदी मनमुक्त राहते, मजा करते. तिच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद असतो. मैत्रिणींसोबत अगदी छान वाटतं, मज्जा करावीशी वाटते आणि सगळ्याजणी एकत्र आल्यास तर मग विचारायलाच नको, धमालच धमाल. चला तर मग किती छान डेकोरेशन केले बघा. सगळ्या गोष्टी ज्या बोरनांसाठी लागतात. लहान मुलांचं आपण बोरनान का करतो हे तर तुम्हाला माहीत असेल, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, उत्तम भविष्यासाठी आणि लहान मुलांना तेवढाच एक आनंद, लहान आहे तोपर्यंत तो आनंद साजरा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बोरनान करायचं म्हणजे जाम तयारी लागते. सगळ्यात आधी लहान मुलांचा मूड सांभाळणं, त्यांची व्यवस्थित झोप होणं, मग ते छान फ्रेश होतात, फोटो काढायला मदत करतात, हसतात, अधूनमधून मजा करतात आणि आपल्याला पण मग छान वाटतं त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला. आणि लहान मुलं मात्र सगळी त्या चॉकलेटकडे दुर्लक्षित असतात की कधी ते बोरनांचा कार्यक्रम होतो आणि कधी मी भरपूर चॉकलेट खाईन, बरोबर ना? त्याचबरोबर हळदी कुंकाचा कार्यक्रमही होता आणि माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत होत्या, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. थट्टा मस्करी हे तर चालूच होतं. जानेवारी महिना म्हटलं की हळदी कुंकांचे प्रोग्राम चालूच होतात, त्यामुळं आपल्याला भरपूर तयारी करावी लागते. अगदी रोज म्हणलं तरी हळदी कुंकू असतंच कोणाकडे ना कोणाकडे, त्यामुळे आपल्याला साड्या, ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या आपल्याला व्यवस्थित काढून ठेवाव्या लागतात. घरची कामंसुद्धा मॅनेज करावं लागतात आणि त्या वेळातला वेळ काढून आपण मैत्रिणींसोबत जो काही क्वालिटी टाईम स्पेंड करतो त्यामध्ये वेगळाच आनंद असतो. खूपच छान. आणि सौभाग्याचं लेणं म्हणून हळदी कुंकू मानलं जातं. चार गोष्टी एकत्र, म्हणजे चार मैत्रिणी एकत्र आल्या की गप्पा गोष्टी, थोडीशी सुखदुःखाची देवाणघेवाण होते, त्याच्यामुळं खूप छान वाटतं आणि चेहऱ्यावर हा एक वेगळाच ग्लो येतो. तुम्हाला पण हळदी कुंकाला जायला आवडत असेल ना?
आजूबाजूला जे काही बोरनांचे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये आता तर एवढं छान छान डेकोरेशन चालू झालं ना, बापरे. म्हणजे मी तर म्हणते सगळ्यांना इतक्या सुंदर सुंदर कल्पना येतात तरी कशा. आणि यूट्यूबवर नेटवर जे काही डेकोरेशनचं असतं त्यानुसार त्याची खूप हेल्पही होते. त्यानुसार आपण सगळ्या गोष्टी जमवून आणतो, जुळवून आणतो आणि त्यानुसार डेकोरेशन करतो, बरोबर ना. आता एवढे सगळे फोटो काढल्यानंतर मेमरी जाम होणारच. एकतर फोनमध्ये एवढा काय स्पेस नसतो, त्याच्यामुळं आपण भरपूर फोटो काढतो, भरपूर फोटो काढतो आणि कधीतरी डिलीट करावे लागतात. त्यामुळं मला असं वाटतं तुमचा जर चॅनल असेल तर त्याच्यावर तुम्ही टाकून ठेवा, कारण काय होतं ना, त्याच्यामध्ये भरपूर असे सेव्ह राहतात गोष्टी. भलेही फोनमधले डिलीट झाले किंवा मोबाईल खराब झाला, पण यूट्यूबवर मात्र ते फोटो सेव्ह राहतात. एक सुंदर आठवणींचे जे क्षण असतात ते साठवून ठेवलेले असतात आपण. त्यामुळे तुम्हाला जेवढे फोटो काढता येईल, जेवढं काही तुम्हाला मोबाईलमधली मेमरी कमी करता येईल तेवढे फोटो तुम्ही ठेवू शकता. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळं मला तर काय इतके व्हिडिओ करायचे असतात ना, बापरे. त्यामुळं माझ्या मैत्रिणींना पण जास्त उल्हास, व्हिडिओ कर, फोटो काढ. आता प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं आनंद महत्त्वाचा. ठीक आहे, थोडाफार त्रास होतो जाणं येणं, पण ती एक वेगळीच मजा असते, ती वेगळीच एनर्जी भेटते त्यातून. आणि आपल्याला मैत्रिणींसोबत आल्यानंतर थोडंसं रिलॅक्स फील होतं. त्यामुळं तुम्ही आजूबाजूला हळदी कुंकांना थोड्या वेळासाठी तरी जा, मजा करा, कारण हे दिवस परत येत नाही. कसं होतं, मैत्रिणी बाहेर शिफ्ट होतात किंवा नवीन मैत्रिणी जॉईन होतात, एकत्र येणं जाणं होत राहतं. बॉन्डिंग खूप महत्त्वाचं, मजा खूप महत्त्वाची. आता आम्ही लागलो रील्सच्या नादाला, आम्हाला काही जमत नव्हती, पण आम्ही ट्राय करत होतो कशी करायची, काय करायची. आणि छोटे छोटे व्हिडिओ क्लिपमधून आम्ही आनंद घेत होतो. मग तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या इन्स्टा पेजला पण फॉलो करा, माझ्या दुसऱ्या एक यूट्यूब चॅनल आहे त्यालाही फॉलो करा. आणि शेवटपर्यंत साथ दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हीसुद्धा हळदी कुंकाचे कार्यक्रम एन्जॉय करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.